पाली मलवडी रामसवाडीकरांचा या ठिकाणी सर्किट पाला आणि तुला मृंदा दीपक शेठ पांगारे वेळूकरांचा शिरप्या पाला. सुंदर गाडी आणली सोन्यानं, त्याबद्दल सोन्याला या ठिकाणी 300चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 200चं बक्षीस आहे. सोन्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे.
17 सुटण्यासाठी सज्ज. घ्या झेंडेवाले गाड्या सोडा. सुटला गड क्रमांक या मैदानातला 17 सुटला आणि 17 मध्ये 4च गाड्या पळतायत आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर आणि लढत झाली.
आड्याल होता आडव अथुल आणि पड्याल होता या ठिकाणी शंकर, दोघांच्यात लढत झाली. कोण झाला सेमीला पात्र? 17 पळून आला, 18 घ्या, 18 लावून घ्या.
घ्या 18 लावून घ्या हो.
दशरथ भाऊ 20 पळून आला की नंबर टाका तेवढं. गट क्रमांक 17चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे जय गणेश प्रसन्न कुमारी ईशिता दत्तात्रय गायकवाड वडके या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या.